अशी खेळण्याची पण मी जिद्द दाखवली, कारण मी माझ्या हरण्याच्या या नंदीवर विश्वास ठेवून मी गाडी जमवली होती आणि मी पैऱ्याला मुंबईचाच बेताज बादशाह म्हणून मी महबूब घातला होता. कारण मला दुसरे पण घाटावरून बैलांचे फोन होते जे हरण्याच्या जोडीला पळालेले टॉप वनची बैल, का ज्याने हिंदकेसरी किताब मिळवला तोही बैल आपल्याजवळ होता. त्याच्यानंतर भान भारत केसरीचाही बैल आपल्याजवळ होता. पण आपल्याला माहिती आहे की मुंबईच्या रानाला कोणता बैल चालेल ना कोणती शान. काही लोक नाराज होती की महबूबवरती गाडी निघेल का नाही निघेल दादाला, आणि तो दादा हरण्याची इज्जत घालवेल. पण मला विश्वास होता हरण्यावरती, मला विश्वास होता या खिरकालेश्वर मंदिरावरती म्हणजे त्या देवावरती की माझ्या हरण्याला आज तो खाली मैदानातून पाठवून देणार.
सो मित्रांनो, जस्ट आता आपण बघितली सर्वात मोठी गाडी हरण्या आणि बकासूर आणि हरण्याचा गुलाल झालाय.
पुढे पुढे ये थांब रे, तो सर सर साईडला पळून आलेला रे.
राहू दे आप- अरे बस बस, धन्यवाद दादा.
नाही, पळून आला ना, त्याचं स्नायू सगळं गरम झाले.
संध्याकाळी भेटू बापा.
लय तापलाय तो जरा, शांत रिलॅक्स होते त्याला. नुसते अड्ड्यात आहेत ना. अरे ते दोघांना उडवलं त्यांना, नेलेत का नाही काय बाई.
अरे फिल्डिंग लावायला आम्ही कुठं होतो? अरे यार, तो ना आम्ही इकडे फिल्डिंग लावा आम्ही होतो. तो तो ना
संध्याकाळी जाऊ ना आपण. संध्याकाळी जाऊ ना.
कुठे तो? नाही नाही, जीन्स शर्टवाला कुठे आहे तो? तो लाल कुठे आहे तो? फोनला फोनला त्याला नाही, आम्ही होतो बघले ना फिल्डिंग लावले मी शर्ट बरोबर आहे, सोयपाचे नाही. हे बघ, मना मना काय समजलं माहितीये का?
हॅलो.
हरण्यावाला ना तिला तेव्हा मी कुठं भेटलो. मग आम्ही कोणत्या साईडला होतो? तुझ्या साईडला बघला ना मी, शेटला वाढलो ना मी होतो ना.
अरे वा रे वा.
तो मोठा भाऊ का मला चष्मा आहे ना, चष्मा ते आले. हा हा, तेच हा, लाल लाल तो.
काला काला आहे.
टाईट करता.
बैलाकडे येऊ नका, बैलाकडे येऊ नका, मागे व्हा. तिथलं करला का यांनी? अमृत, अमृत करला का कुठं?
शेठ अभिनंदन आजच्या गुलालासाठी.
धन्यवाद.
शेठ काय सांगाल, आज महाराष्ट्राची एक नंबरची गाडी आज हरण्या हा गुलालात राहिलाय आणि पुसेगावचा हिंद केसरी जसा त्याला मान होता, आज त्यांनी हा आपला पण हिंद केसरी मैदान होता सव्वीस जानेवारीचा, तो गाजवला त्यांनी, काय म्हणाल?
नाही, मी तुम्हाला बोललो ना, मुंबईची शान हारणे आपली. मी त्याला बकासूरला म्हणजे सचिन घरातला फोन करून मी प्रेमाखातीर ही गाडी जमवलेली आहे, कोणत्या रागाखातीर नाही. का कुठेशीन तरी आपला हिंदकेसरी मैदान चांगला नावारूपाला जावा महाराष्ट्रभर, त्यासाठी मी ही गाडी जुलून आणलेली होती आणि ही गाडी आमची प्रेमाची होती. कुणी काहीतरी वाचरट काहीतरी कमेंट करत असेल ते मला पटणार नाही. आणि ह्याच्यानंतर त्यांनी हरण्याच्या जोडीला पण येण्याचा प्रयत्न करू नये. का? कारण ही गाडी आम्ही जमून घेतलेली होती त्यांच्याशी. बकासूरला आम्ही फोन केला होता. बकासूर हा टॉप वनचा बैल आहे. मी तुम्हाला पहिल्या पण बाईटमध्ये बोललो की त्याच्याशी खेळण्याची पण मी जिद्द दाखवली, कारण मी माझ्या हरण्याच्या या नंदीवर विश्वास ठेवून मी गाडी जमवली होती आणि मी पैऱ्याला मुंबईचा बेताज बादशाह म्हणून मी महबूब घातला होता. कारण मला दुसरे पण घाटावरून बैलांचे फोन होते जे हरण्याच्या जोडीला पळालेले टॉप वनची बैल, का ज्याने हिंदकेसरी किताब मिळवला तोही बैल आपल्याजवळ होता. त्याच्यानंतर भान भारत केसरीचाही बैल आपल्याजवळ होता. पण आपल्याला माहिती आहे की मुंबईच्या रानाला कोणता बैल चालेल ना कोणती शान. काही लोक नाराज होती की महबूबवरती गाडी निघेल का नाही निघेल दादाला, आणि तो दादा हरण्याची इज्जत घालवेल. पण मला विश्वास होता हरण्यावरती, मला विश्वास होता या खिरकालेश्वर मंदिरावरती म्हणजे त्या देवावरती की माझ्या हरण्याला आज तो खाली मैदानातून पाठवून देणार.
दादा, गावी जसं हिंदकेसरीचं त्याने मैदान आणि किताब मिळवलेलं आहे, तसंच त्याने मुंबईतलं हिंदकेसरी पद सुद्धा मिळवलेलं आहे. काय सांगाल दादा?
हो, शंभर टक्के ना. मी बोललो ना तुम्हाला, मी तुम्हाला आज गाडी झाला म्हणून मी हिंदकेसरी बैल बोलत नाही.
तोच प्रश्न रिपीट झाला.
मी मैदानाला नाव आपला मुंबईचा हिंदकेसरी म्हणून सव्वीस जानेवारी हे मी पहिलाच त्याला दिला होता. जर बायचान्स गाडी त्यांनी जर हरण्याची मारली असती तर तो मुंबईचा हिंदकेसरी किताबाचा मानकरी बकासूरच झाला असता. याला कुठेही दुभावना करण्याची गरज नाही. आणि मी हिंदकेसरी झाल्याच्या नंतर बोलतो असं नाही, ही मी पूर्वीच बाईट दिलेली होती. त्याच्यामुळं हिंदकेसरी आज हरण्या झालं हे दाखवून दिलं.
दादा, घाटावरचा टॉपचा बकासूर मोहिल शेठ आणि वैभव दादा यांचा बकासूर ज्या स्पीडने आज घाटावरती टॉपला होता, आज मैत्रीपूर्ण शर्यत झाला आणि हरण्याने दाखवून दिला, हरण्यासारखा धावतो स्पीडने, काय बोलू शकता त्याबद्दल?
शंभर टक्के ना, मी तुम्हाला बोललो ना, ही मैत्रीपूर्ण शरद होती आणि चार बैलांची शरद होती. जर बकासूरच्या हरण्याच्या तोडीला असेल किंवा हरण्या बकासूरच्या तोडीला असेल तर त्या तोडीला त्यांच्या दोघांच्या जोडीला दोन बैल पाहिजे होती आणि त्या बैलांमध्ये हरण्याच्या जोडीला सक्सेसफुल महबूब ठरला आणि त्याने आज गुलालाला हिंदकेसरी म्हणून या सव्वीस जानेवारीच्या मैदानाला किताब मिळवला.
दादा, सर्जाचा पैरा कसा काय झाला आज कोपरखैरणे?
अं, कोणत्या बैला
नाही, सॉरी सॉरी, मोठ्या सोन्याबद्दल होता. आज आपल्या हरण्याला कोणता पैरा होता दादा?
आज हरण्याला प- पैरे आपल्याला घाटावर मी बोललो ना तुम्हाला की हिंद केसरी महान केसरीच्या किताबाची बैल आपल्या जवळ होती, पण मी कुठेशी तरी आपल्या मुंबईमध्ये पळणारा बैल पाहिजे होता.
याने बाहेर घालवली सगळी. थांबा आता मी एक प्रश्न विचारतो हा, महत्वाचा आहे.
दोन पावलं कमी पळाला तरी चालेल, पण ती गाडी शिस्तीने पळावी अशीच माझी इच्छा होती आणि ती इच्छा शंभर टक्के सक्सेसफुल झाली.
थांबा दादा, अ, मी बघितला अ, जल्लोष खूप चालू होता, पण तुम्ही प्रेक्षकांना फक्त हात जोडत होतं. ही तुमची एक अ, चांगली एक भावना दिसतोय कुठं ना कुठं.
मी तुम्हाला हेच सांगतो, मला खेळात राहायचं आहे. मला काही एक खेळ खेळून मला खेळाच्या बाहेर जायचं नाही. मी पूर्वीपासून खेळ बघत आलोय आणि माझ्याजवळ तेवढी क्षमता आहे की मी आज माझा बैल हरण्या हा मी मित्राच्या नावावरती दिला होता. का? कारण कुठेशीन तरी त्या नावाला पण त्या क्षमतेला तसं साथीदार पाहिजे. आज हीच आम्ही दोस्ती कुठेतरी टिकवली म्हणून आज बंडू शेट्ट्या नावाने गाडी पलवली आणि त्याचं नाव आज मी सव्वीस जानेवारीला हिंदकेसरी म्हणून त्याला किताबात आणून दिला.
दादा
बर.
याच्यातच मला दुसरं काय ते
दादा देवाने खरोखर साहिल पाठवलाय रे, आज जिंकून येतो हरणे, त्याबद्दल काय बोलू शकता?
बोललो ना, मी पप्पी घेतली ना वापस तुमच्या समोर पप्पी घेतो त्याच्याशी.
नक्कीच दादा आज.